गांधी चौकी पोलीस ठाणे मिरज यांची उल्लेखनीय कामगिरी वैद्यकीय औषध इंजेक्शनचा सा नशेसाठी वापर विक्री व साठा करणाऱ्या टोळीवर धाड टाकून ताब्यात ता घेण्यात आले एक हजार पाचशे सात इंजेक्शन मॅपनट सह एकूण चौदा लाख सेहेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला पोलीस अध्यक्षक संदीप गुगे व श्रीमती खोकर अपर पोलीस अध्यक्षक सांगली प्रणिल गिल्डा व विभागीय पोलीस अधिकारी मिरज संदीप शिंदे साहेब पोलीस निरीक्षक महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाध्यक्षक संदीप गुरव पोलीस उपाध्यक्ष उदय कुलकर्णी धनंजय चव्हाण पोलीस हवालदार सचिन कुंभार सर्जेराव पवार अभिजित पाटील सुरज पाटील अभिजित धनगर पोलीस नाईक नानासाहेब चंदन शिवे राहुल क्षीरसागर पोलीस कॉन्स्टेबल अमोल तोडकर विकास कांबळे राजेंद्र हरगे विनोद चव्हाण जावेद शेख मोहसिन तिनमेकर देवानंद नागरगोसे हनुमंत कोळेकर पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण विजय पाटणकर या अधिकाऱ्यांच्या कारवाईमुळे आज मोठ्या प्रमाणात हा औषधी साठा जप्त करण्यात आला याचं सर्वत्र कौतुक होत आहे पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी दलाकडून महात्मा गांधी पुलिस स्टेशन या ठिकाणी नंबर यामध्ये औषधी द्रव्य व प्रसाधन अधिनियम या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये मेफेन्टरमाइड सल्फेट हे केमिकल असलेलं बॉटल्स एकूण चौदाशे चौदाशे सात एवढ्या संख्येमध्ये त्या बॉटल्स सांगली पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि तपासादरम्यान आणखीनही यामध्ये आरोपी निष्पन्न होतील त्यामध्ये कदाचित एक मोठं रॅकेट उघडकीस येण्याची शक्यता आहे आता हा जो ड्रग्जचा सा साठा आहे तो इलिगली ठेवण्यात आलेला होता त्या कामी आम्ही व औषध विभागाच्या स्टाफसह त्या ठिकाणी एक पंचनामा करून पुढील कारवाई केलेली आहे यामध्ये तपासादरम्यान आणखी यामध्ये काही आरोपी सामील आहेत का त्याच्यामध्ये आणखीन काही ड्रग्जचा वापर करण्यात येतो का या सर्व बाबी निष्पन्न होतील एकूण हा आपल्याकडं जो कारवाई केलेली आहे त्यात चौदा लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जे भारत सरकारचं नशामुक्त भारत अभियान हे राबवण्यात येत आहे त्यामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल कटिबद्ध आहे आणि जास्तीत जास्त कारवाया त्या ठिकाणी आम्ही करून घेणार आहोत माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपणही आपल्याकडे जी माहिती आहे ती पोलीस विभागाला शेअर करत चला जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी कारवाई करणं सहशक्य होईल धन्यवाद